नाशिक लोकसभा मतदार संघासाठी नामनिर्देशनपत्र दाखल केले. श्री शांतिगिरी महाराज बोलना नाशिकचा खासदार निस्वार्थी, चारित्र्यसंपन्न, देशभक्त आणि कर्तृत्ववान असावा. स्वामी शांतिगिरी महाराज हे एक योगी सिद्ध आणि क्रांतिकारी संत आहेत. त्यांच्या आजपर्यंतचे कार्य याची पावती आहे. संत म्हणजे विश्वास, संत म्हणजे संस्कार, संत म्हणजे विकास. राजकारणातील चुकीच्या गोष्टी घडू नये यासाठी स्वामी शांतिगिरी महाराज हे अनेक वर्षांपासून राजकारणाचे शुद्धीकरण ही मोहीम राबवत आहेत आणि राजकारण हे चांगल्या माणसांचं काम आहे हे सिद्ध करत आहेत. स्वामी शांतिगिरी महाराज हे सत्ता नसतानाही अनेक समाजकार्य जसे लाखो लोकांची व्यसनमुक्ती, लाखो झाडांचे वृक्षारोपण तसेच लाखो लोकांना भक्तिमार्गात आणून हजारो संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलेत. देशहितासाठी लाखो तासांची सेवा करून घेतली आहे. हजारो विद्यार्थी गुरुकुलात घडविले. त्याबरोबरच हजारो गोमातेचे पालन केले आणि आपल्या दैवी शक्तीने लाखो लोकांचे दुःख दूर केले. धर्माच्या रक्षणासाठी धर्मयोद्धा संघटना स्थापन केली आहे. शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील गरजूंसाठी जनशांती सेवा समिती स्थापन केली आहे. म्हणून जर सत्ता असेल तर स्वामीजी नक्कीच नाशिक मतदारसंघाचा खूप मोठा विकास करतील.
इसलिए हमने सोचकर आज ये उम्मीदवारी अर्ज आज जिला रखा है.
हाँ.
सर, आपने अ, क्या निर्दलीय चु- चुनाव पर्ची भरी है या फिर किसी पार्टी का फॉर्म भी आपने डाला हुआ
एकच मिनिट.
ए बी फॉर्म मिला आपको?
है?
निर्दलीय पार्टी में हम लोग फॉर्म
निर्दलीय भरा है. आपने अलग अलग पार्टियों सी एम से भी बात की थी, लेकिन आगे जाके क्या नतीजा रहा कि आपको नती अ,
हमको एक हमारा विश्वास है कि भगवान बरोबर उसका क्या डिसीजन करेगा.
तीन तारीख कर बाबा, बराबर हमको भगवान बुद्धि देगा.
आता हे कोणाचं राहिलं का मला फक्त वन टू वन करायला सावली?
स्वामी महाराज व भारत सरकारने वंदन करेन. आज आपली जी भारत संस्कृती ती मुहूर्ताला आपण प्राधान्य देतो. मुहूर्त कशी त्या ठिकाणी जास्त महत्त्व वाटतो. जसं सुभाषचंद्र बोस आता चौदा मिनटं लेट उशिरा जन्म आले होते, तर त्यांना त्या ठिकाणी बघा त्यांचं काय बघा चरित्र झालं, म्हणून मुहूर्ता अत्यंत मुहूर्त प्राधान्य दिलं जातं. म्हणून त्यानुसार आज आमच्या गुरुचा जो जन्मदिवस आहे, आपला जन्मदिवस होता त्या दिवशी अनुराधा नक्षत्र होतं आणि म्हणून आज अनुराधा नक्षत्र असल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी अपक्ष उमेदवारीचा फॉर्म या ठिकाणी दाखल केलेला आहे.
नेमकी काय भूमिका आहे तुमची उमेदवारी मागे? तुमचा काय विचार आहे की तुम्ही निवडणुकीत उतरला?
आम्ही या ठिकाणी की आमच्या भक्त परिवारांनी बैठक निर्णय घेतला की आणि एक नारा नारा महत्त्व नारा देण्यात आला आहे, लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प शुद्ध राजकारणाचा. की आपण सर्वजण पाहतात राजकारण काय परिस्थिती झालेली की नाही. आणि इथं धर्म सत्यानाश असतात त्या या एका नाण्यात दोन बाजू आहेत. आणि म्हणून आपण बघतो, जर एखादा हत्ती जर उधळायला लागला त्याला अंकुश घालावा लागतो आणि अंकुश जर नसता दिला तर तो काय नुकसान करतो, लक्षात घ्या. म्हणून आज हा राजकीय हत्ती आपण ज्याला म्हणतो आज उधळलेला आहे आणि याला अंकुश लावणं फार गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून संपूर्ण विचार करून संपूर्ण जनता जनार्दन बाबांच्या बरोबर या ठिकाणी आलेली आहे. मी कोणत्याही पार्टीचा प्रथम विचार केलेला नाही. ज्यांची इच्छा असेल ते आम्हाला तिकीट देतील, जे नसेल नाही देणार. म्हणून पहिल्यापासून आमचा निर्णय फिट झालेला आहे. आम्हाला तिकीट देऊ अगर न देऊ, आम्ही या ठिकाणी लढणार आणि जिंकणार.
तुमचा महत्त्वाचा अजेंडा काय राहणार आहे? महत्त्वाचे तुम्ही काय मुद्दे घेऊन लोकांसमोर जाणार?
आम्ही तो जाहीरनामा प्रकाशित प्रकाशित करणार आहोत.